त्याच्यानंतर घेतो.
राज्यपाल तर मग
अध्यक्ष महोदय, आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे.
त्याच्यानंतर घेतो.
राज्यपाल तर मग
अध्यक्ष महोदय, आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने
त्याच्यानंतर घेतो.
राज्यपाल तर मग
अध्यक्ष महोदय, आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे.
त्याच्यानंतर घेतो.
राज्यपाल तर मग
अध्यक्ष महोदय, आता बिल इंट्रोड्यूस झाला आहे. नाही नाही, ते तर अध्यक्षांचा अधिकार असतो, पण समोरून सारखं तर मला असं वाटतं राज्यपालांचं आपली पद्धत आहे, पहिल्यांदा लेईंग करतो, तर मग ते करायला हरकत नाही. म्हणजे आपले शेवटी अधिकार आपला आहे, तर ते लेईंग करायला आपल्याला हरकत नाही.
नाही नाही, चव्हाण साहेब, नाना बसा, नाना बसा. या संदर्भात आपलं म्हणणं अगदी योग्य आहे की आपण सहसा राज्यपालांचं सहसा किंवा ऑर्डिनरीली किंवा रेग्युलर कोर्समध्ये आपण राज्यपालांचं अभिभाषण घेतो. या बिल संदर्भात
अपमानच ठरतो असं म्हणायला पाहिजे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, तो क्रम बदलणं एवढ्यापुरतीचा विषय सहज नाही.
नाही, सभागृहाची जर बसा बसा, सभागृहाची जर भावना या संदर्भात क्रमाप्रमाणे राज्यपालांचं अभिभाषण पहिलं घ्यायचं असेल तर काही हरकत नाही. इंट्रोडक्शन सीएम साहेब आपण या लेंग नंतर घेऊ. चला घ्या. नाही नाही, लेंग
राज्य
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.